कुपवाड येथील श्री 1008 भगवान आदिनाथ दिगंबर जैन मंदिराचे पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सव एवं विश्वशांती आराधना व मानस्तंभ महामस्तकाभिषेक दिनांक 30 एप्रिल ते 7 मे दरम्यान आचार्य श्री 108 जीन सेनजी महाराज व आचार्य श्री 108 शीतल सागरजी महाराज यांच्या सानिध्यात व स्वस्त श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वात होणार असल्याची माहिती मंदिर कमिटीच्या विश्वस्तांनी दिली. कुपवाड येथे श्री 1008 आदिनाथ तीर्थकारांची छोटी अतिशयकारी प्राचीन मंदिर होते. या मंदिराची स्थापना सन 1057 साली होती. या मंदिरातील भगवान आदिनाथांची मूर्ती हजारो वर्ष प्राचीन आहे. या मंदिराला अनेक जैन धर्मातील आचार्य, त्यागी विद्वान यांनी भेटी दिल्या आहेत. या प्राचीन मंदिराचे बांधकाम जीर्ण होत चालल्याने समस्त श्रावक श्रावकांनी या मंदिराचे संरक्षण व संवर्धन व्हावे हेतूने जिन मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. भविष्यात ह्या प्राचीन जिन मंदिराचा इतिहास हजारो वर्षांपर्यंत जिन धर्मियांसाठी दर्शनास राहावा यासाठी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेऊन ते पूर्ण केले. आज जैन शिल्पशास्त्रानुसार मंदिर नयन मनोहर ग्रॅनाइट पाषाणामध्ये बनले आहे. अतिशय मनोहारी संपूर्ण शुद्ध ग्रेनाइट पाषाणांमध्ये कुठेही लोहाचा उपयोग न करता जिन चैत्यालयाची सुंदर शिखरासह निर्मिती केली असून जिन मंदिराच्या प्रांगणामध्ये 24 तीर्थकर युक्त ग्रेनाइटमध्ये 27 फूट उत्तुंग मानस्तंभाची निर्मितीही पूर्ण झाली आहे. या जीर्णोद्धार केलेल्या नूतन मंदिराची पंचकल्याण पूजा बुधवार दिनांक 30 एप्रिल ते बुधवार दिनांक 7 मे असे 8 दिवस आचार्य श्री जिनसेनजी महाराज, आचार्य श्री शीतल सागरजी महाराज यांच्या सानिध्यात व स्वस्ती श्री भट्टारक पट्टाचार्य महास्वामी नांदणी, स्वस्ती श्री डॉक्टर देवेंद्र कीर्ती भट्टारक पट्टाचार्य महास्वामी हुमचा कर्नाटक, स्वस्ती श्री सौरभसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी तिजारा व स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी कोल्हापूर यांच्या अधिपत्याखाली चालणार आहे. कुपवाडमधील श्री 1008 व आदिनाथ दिगंबर जैन मंदिर, श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर मोठे जैन मंदिर, श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर लाल जैन मंदिर, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, परमपूज्य 108 श्री सुधर्म सागर मुनी महाराज प्रतिष्ठान, दिगंबर जैन सेवा समिती, सकल जैन समाज व कुपवाडमधील विविध संस्था मंडळे यांच्या संयोजनाखाली महामहोत्सवाची तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती मंदिर विश्वस्त चंद्रकांत पाटील, अनिल पाटील, महेंद्र पाटील, कॅप्टन भालचंद्र पाटील, बाळासाहेब पाटील, माणिक पाटील, बाळासाहेब ने पाटील, शीतल पाटील, प्रफुल्ल पाटील, सौधर्म इंद्र अभय पाटील आदींनी दिली.